अध्यक्ष महोदय, आत्ता जो जयंत पाटील साहेबांनी प्रश्न उपस्थित केला हा सांगली आणि सातारा या जिल्ह्याचाच वाद नसून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगोला आणि मंगळवेढा, माझ्या मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील जवळजवळ 18 गावांना या योजनेतून पाणी येतं. परंतु अध्यक्ष महोदय, मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं आभार मानतो की ही लागलेली आता जी कुस्ती आहे ती कुस्ती सोडण्याचं काम उपमुख्यमंत्री महोदय नक्की करतात. परंतु जयंत पाटील साहेब, ही कुस्ती आमच्या अंगावर येते. अगोदरच आम्ही दुष्काळात जन्मलेलो, दुष्काळात आतापर्यंत झालं, आता पहिल्यांदा पाणी या निमित्तानं आमच्या मंगळवेढा तालुक्याला 18 गावाला या लागलेलं आहे. पण या कुस्त्या सगळ्या आमच्या अंगावर पडा लागलेत.
चालत नाही आता सगळ्यांनी 15 लोकांनी शब्दांचं.
तर मला या निमित्तानं उपमुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन करायचं आहे की कालवा सल्लागार समितीचा जो नियम आहे, पाणी वाटपाचा जो नियम आहे, टेल टू हेड, हा टेल टू हेड जसं आज आपण दोन्ही जिल्ह्याचा वाद आपण संपवत आहे, तसंच या दोन्ही जिल्ह्यांनाही आपण सांगावं टेल टू हेड, म्हणजे हे पाणी आलेलं पहिल्यांदा आम्हाला यावं आणि त्याच्यानंतर मग वर पाणी या ठिकाणी हेडपर्यंत जावं.
ते बघा, बाळासाहेबांचा पण हात उभा राहील. 6 ते बघा,
त्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदयांनी लक्ष घालतील का, एवढंच या निमित्ताने प्रश्न करतो.
बस चला स्पेसिफिक.
सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं नुकसान होणार नाही असा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. किंबहुना एक कुस्तीच लागू नये आणि तिघांनी आपण नीट नांदावं अशा प्रकारचा प्रयत्न करू.